Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
खामगाव येथे गुरव समाज लोकसेवा ट्रस्टच्या वतीने विद्यार्थी वर्ग शिक्षणासह कौशल्य प्रशिक्षणामध्ये पंच्याहत्तर गुणवत्ता सिद्ध तसेच स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधत माजी सैनिकांचा गुणगौरव, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी पत्रकार भवन खामगाव येथे यांच्या वतीने ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत मेंदुरकर, सचिव नारायण दांडगे गुरुजी आणि सदस्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय गुरव समाज महामंडळ अध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीसह प्रमुख अतिथी म्हणून प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोरभाऊ भोसले, उद्योजक विनोदभाऊ डिडवाणीच्या, दत्ताभाऊ शिंदे, संजय कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी दहावी, बारावी, ब्युटी पार्लर, शिलाई काम आदींमध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. तर माजी सैनिक असलेले दीपक अंबुलकर, गजानन खंडार, कैलास निमकर्डे, देवीदास काळणे यांच्यासह सी ए झालेल्या कुमारी नंदिनी एलवनकर, मानसी पैठणकर, सौ डॉक्टर मनीषा कीर्तने पी एच डी यांचाही मिळालेल्या यशाबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी गुरव समाजाचा राज्यामध्ये विकास व्हावा याकरिता सरकारकडे सोलापूर येथील समाजाच्या मेळाव्यापासून पाठपुरावा करत संत काशीबा गुरव महामंडळ स्थापन केले आणि त्यासाठी राज्यातील सरकारने पन्नास कोटी रुपयांची तरतूद करत समाजातील होतकरू तरुणांना व्यवसायभिमुख होण्यासाठी फार मोठी मदत मिळवून दिली, परंतु राज्यातील गुरव समाजाने पाच कोटी रुपयेही वापरले नाही, अशी खंत यावेळी मार्गदर्शन करताना गुरव समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. तसेच समाजासाठी जागा उपलब्ध करण्यासाठी सर्वतोपरी मदत करेल असंही विजयराज शिंदे यांनी सांगितले. दत्ता शिंदे यांनी बोलताना केंद्र सरकारच्या अठरा पगड जातीसाठी असलेली विश्वकर्मा योजनेचा लाभ व्यवसायभिमुख समाज बांधवांनी लाभ घ्यावा. तर प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोर भोसले यांनी सांगितले की समाजाच्या उत्थानाच्या विकासासाठी सर्व पत्रकार आपल्यासोबत राहतील. विनोद भाऊ डिडवानिया यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन निषाद जराड, प्रफुल्ल बाळापुरे यांनी तर आभार प्रदर्शन नारायण दांडगे यांनी केले. यावेळी श्यामभाऊ घोरपडे यांची बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष तर महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ स्मिता पारखेडकर, उपाध्यक्ष सौ राणी मेंदुरकर, सचिव सौ विद्या खंडार, कोषाध्यक्ष सौ दीपाली बाळापुरे, सहसचिव सौ पूजा शेलकर, सदस्य सौ शुभांगी घोरपडे, सौ अनुराधा जराड यांची नियुक्ती करण्यात आली. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुरव समाज लोकसेवा ट्रस्टच्या वतीने संजय पारखेडकर, सचिन पारखेडकर, गजानन आळेकर, मनोज नगरनाईक, गणेश घोरपडे, अजय बाळापूर, संतोष इंगळे, अनिल दांडगे, गजानन दांडगे, गणेश शेलकर, मोताळा शाखेचे अध्यक्ष संजयजी कांबळे, अकोला सौ मनीषा पवार, सौ वनमाला घोरपडे, दीपाली बाळापुरे, सौ इशिका अंबुलकर, सौ मीना अंबुलकर, सौ लक्ष्मी दुतोंडे, सौ माधुरी कांबळे, सौ नीता इंगळे आदींनी परिश्रम घेतले. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.